नमस्कार, SK Marathi चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. पोलीस भरतीसाठी मोठी अडचण, या नव्या अटीमुळे उमेदवाराचे होणार नुकसान. याबाबतीत सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. राज्यात पोलीस भरतीसाठी प्रक्रिया सुरू आहे. महाराष्ट्र पोलीस दलात सतरा हजार चारशे एकाहत्तर पदांसाठी भरती करण्यात येणार आहे. पोलीस भरतीची ही प्रक्रिया पाच मार्च पासून सुरू झाली होती. आता त्यासाठी एक नवीन नियम आणला आहे. हा नियम उमेदवारांसाठी अडचणीचा ठरणार आहे. पोलीस भरतीसाठी आता एक जिल्ह्यात एकच अर्ज करता येणार आहे. राज्यात अनेक ठिकाणी उमेदवारांनी वेगवेगळ्या जिल्ह्यांसाठी अर्ज भरले होते. पोलीस प्रशासनाच्या लक्षात हा प्रकार आल्यानंतर गृह विभागाकडून हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर जाणून घ्या का घेतला निर्णय. राज्यात पोलीस भरतीची प्रक्रिया सुरू आहे. या प्रक्रियेत अनेकांनी वेगवेगळ्या जिल्ह्यांसाठी अर्ज केले आहेत, परंतु आता त्यांना एकाच जिल्ह्यासाठी अर्ज करता येणार आहे. त्यासाठी हमीपत्र देखील द्यावं लागणार आहे. उमेदवारांनी वेगवेगळ्या ठिकाणी अर्ज केल्यामुळे भरती प्रक्रियेनंतर काही जागा रिक्त राहतात, कारण एका उमेदवारांनी दोन जिल्ह्यात निवड झाल्यास तो सोयीचा जिल्हा निवडतो, परंतु दुसऱ्या जिल्ह्यातील जागा रिक्त राहते. यामुळे विद्यार्थ्यांचे नुकसान होते. प्रशासनाच्या लक्षात ही बाब आल्यामुळे एकाच जिल्ह्यातून भरती प्रक्रियेत सहभागी होण्याची अट करण्यात आली आहे. तर बघा, आता सतरा मे पर्यंत द्यावा लागणार अर्ज. ज्या उमेदवारांनी एकापेक्षा जास्त जिल्ह्यात अर्ज केलेले आहेत त्यांना हमीपत्र द्यावे लागणार आहे. एकापेक्षा जास्त जिल्ह्यात केलेले अर्ज नियमबाह्य ठरवण्यात येणार आहे. विशेष म्हणजे पोलीस महानिरीक्षक प्रवीण कुमार पडवळ यांनी याबाबत आदेश जारी केले आहेत. त्यामुळे उमेदवारांनी त्यांच्या वास्तव्याच्या जिल्ह्यातील पोलीस कार्यालयात सतरा मे दोन हजार चोवीस पर्यंत हमीपत्र देणे आवश्यक आहे. आता उमेदवारांच्या केवळ एकाच अर्जाला प्राधान्य दिले जाईल. हमीपत्रात उमेदवाराने कोणत्या पदासाठी अर्ज केला आहे त्याचा तपशील द्यावा लागणार आहे. तसेच त्याने किती अर्ज केले आहेत आणि ते कुठे कुठे केलेले आहेत ही माहिती देखील द्यावी लागणार आहे. तसेच एका पदासाठी केवळ एका अर्जालाच प्राधान्य देण्याची हमी त्यास द्यावी लागणार आहे. तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.